Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण present perfectcontinuous tense म्हणजेच पूर्ण चालू वर्तमान काळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये WH question बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्हर्बल क्वेश्चन म्हणजेच येस नो टाईप क्वेश्चन पाहिले आणि त्या प्रकारच्या प्रश्नांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे केले जाते ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण WH question हे कसे तयार केले जातात त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये ते शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, WH question जेव्हा आपण तयार करत असतो तेव्हा त्याची रचना कशी असते ती मी इथे लिहिलेली आहे. तर WH question म्हणजेच काय, तर प्रश्नार्थक शब्द ज्या वाक्यामध्ये असतो असे प्रश्न. बघा, आता इथे एक प्रश्न लिहिलेला आहे की तुझी मुलगी सकाळपासून का रडत आहे. आता इथे प्रश्नार्थक शब्द दिलेला आहे का. आता अशा प्रकारच्या प्रश्नांची सुरुवात जी असते ती प्रश्नार्थक शब्दानेच होत असते. तर इथे बघा, इथे मी लिहिलेलं आहे की WH word म्हणजेच प्रश्नार्थक शब्द सर्वात आधी घ्यायचा असतो त्या प्रश्नातला. त्यानंतर घ्यायचं असते हॅव किंवा हॅज. त्यानंतर घ्यायचा असतो कर्ता. इथे मी सब्जेक्ट लिहिलेला आहे, इंग्रजीमध्ये कर्ता म्हणतात त्याला, कर्ता घ्यायचा असतो. आता हे हॅव किंवा हॅज हे कर्त्यानुसारच आपल्याला घ्यायचं असते. म्हणजेच कर्ता जर I, we, you, दे किंवा प्लुरल नाऊन असेल तर अशा वेळेला हॅव वापरले जाते आणि कर्ता जर ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल किंवा एखादं नाव असेल तर त्यावेळेला हॅज हे सहायकारी क्रियापद वापरले जाते. म्हणजे सब्जेक्ट बघून तुम्हाला have has वापरायचे असते. त्यानंतर वापरायचे असते बीन आणि त्यानंतर असते क्रियापदाचे पहिले रूप ING form असलेले. त्यानंतर असतो ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म, जर असेल तर ऑब्जेक्ट वापरायचं असते, नसेल तर नाही. नंतर घ्यायचं असते सिन्स किंवा फॉर आणि त्यानंतर घ्यायचं असते त्या प्रश्नात दिलेला टाईम म्हणजेच वेळ. तर अशा प्रकारे WH question बनवताना याची रचना असते. तर इथे बघा, मी फर्स्ट क्वेश्चन लिहिलेला आहे, पहिला प्रश्न लिहिलेला आहे की तुझी मुलगी सकाळपासून का रडत आहे. बघा, आता आपण हा प्रश्न विचारत असतो काही वेळेला. आता या प्रश्नामध्ये मग आधी काय शोधायचं आपण, तर प्रश्नार्थक शब्द कोणता आहे ते पाहायचं. मी आधीच सांगितलं की ते का हा प्रश्नार्थक शब्द आहे. मग कासाठी आपण इंग्रजीमध्ये व्हाय हा शब्द वापरत असतो. म्हणजे सुरुवातीला आपल्याला प्रश्नार्थक शब्द घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे सुरुवात कशाने करणार आहोत त्या प्रश्नाची, तर व्हायने, व्हाय. त्यानंतर आता हॅव का हॅज वापरायचं, कर्ता बघून घ्यायचा. तुझी मुलगी म्हणजेच your daughter. आता तुझी मुलगी हा एकवचनी कर्ता आहे, तर अशा वेळेला आपण काय घेत असतो, हॅज हे सहायकारी क्रियापद घेत असतो. म्हणून आपण इथे व्हाय नंतर काय घेणार आहोत, तर हॅज.
नंतर घ्यायचा असतो कर्ता. कर्ता आहे तुझी मुलगी, म्हणजेच तुझीसाठी आपण युअर वापरतो आणि मुलगी तर daughter, DAUGHTER, your daughter. बघा, Why has your daughter. त्यानंतर घ्यायचं आहे बीन आणि त्यानंतर काय बघायचं? क्रियापद बघायचं. आता इथे क्रियापद आहे रडत, म्हणजेच रडणे. त्यासाठी आपण क्राय हा शब्द वापरतो. त्याचा ING form आपल्याला घ्यायचा आहे, तो आहे crying, CRYING, crying. आता ऑब्जेक्ट नाही आहे, मग पुढे घ्यायचं आहे सिन्स किंवा फॉर आणि मग नंतर वेळ. तर आता इथे दिला आहे, वेळ दिली आहे की सकाळ, मग सकाळपासून असं इथे दिलेलं आहे. मग म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? निश्चित वेळ दिलेली आहे म्हणून आपण इथे काय घेणार आहोत तर since morning, since morning, MORNING आणि शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा आता, Why has your daughter been crying since morning? तुझी मुलगी सकाळपासून का रडत आहे? अशा प्रकारे मग हा प्रश्न इंग्रजीमध्ये इथे तयार झालेला आहे. आता इथे नेक्स्ट बघा, तू कालपासून कोणाची वाट पाहत आहेस? बघा आता इथे सुद्धा मग आता प्रश्नार्थक शब्द कोणता आहे तर कोणाची हा प्रश्नार्थक शब्द आहे. मग आता यासाठी आपण इंग्रजीत वापरत असतो हुम. हुम, हुम हा शब्द आपण इंग्रजीत वापरत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे हॅज किंवा हॅव. मग आधी कर्ता बघायचा. कर्ता आहे तू, म्हणजेच इंग्रजीत त्यासाठी आपण यू वापरतो. मग यू नंतर आपण वापरतो you have, म्हणून इथे आपण हुम नंतर सहाय्यकारी क्रियापद हॅव घेणार आहोत. त्यानंतर कर्ता घ्यायचा आहे तू, म्हणजेच इंग्रजीत आपण वापरत असतो यू. नंतर घ्यायचं आहे been, whom have you been. त्यानंतर क्रियापद बघायचं. वाट पाहत म्हणजेच वाट पाहणे, त्यासाठी वेट हा शब्द वापरतो. त्याचं ING form WAITING, waiting. Whom have you been waiting for, म्हणजे कोणाकरता वाट पाहत आहे या अर्थाने वेटिंग फॉर. तर केव्हापासून? तर कालपासून, म्हणून आपण इथे सुद्धा घेणार आहोत सिन्स येस्टरडे, निश्चित वेळेसाठी सिन्स, सिन्स येस्टरडे आणि शेवटी मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे हा प्रश्न तयार झालेला आहे. तू कालपासून कोणाची वाट पाहत आहेस? Whom have you been waiting for since yesterday? अशा प्रकारे. नंतर नेक्स्ट बघा, तू सकाळपासून आनंदी का दिसत आहेस? बघा आता इथे हा प्रश्न आहे, त्या प्रश्नामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे का.
आता कासाठी आपण इंग्रजीत ह्या व्हाय वापरतो, म्हणून आपण इथे सुरुवात प्रश्नाची कशाने करणार आहोत तर व्हायने. मग आता ह्या वापरायचं काय असतं, इथे सुद्धा कर्ता कोणता आहे? तू, म्हणजेच इंग्रजीत आपण यू वापरतो. मग यू नंतर आपण ह्या सहाय्यकारी क्रियापद वापरतो, म्हणून इथे काय वापरणार आहोत आपण? व्हाय नंतर ह्याव, नंतर कर्ता आहे तू, म्हणजेच इंग्रजीमध्ये आपण यू वापरतो तूसाठी. व्हाय have you, नंतर घ्यायचं आहे बीन. स्ट्रक्चरप्रमाणे आपण इथे घेत आहोत व्हाय have you been. आता आनंदी का दिसत आहेस, दिसत आहेस, हां आनंदी म्हणजेच आता इथे क्रियापद आहे दिसणे, मग त्यासाठी लुक हा शब्द वापरतो, त्याचा ING form looking. कशी दिसत आहे तर आनंदी, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? लुकिंग हॅप्पी, म्हणजे आनंदी दिसत आहे, म्हणून आपण इथे लुकिंग हॅपी हे घेतलेले आहे. केव्हापासून? सकाळपासून, निश्चित वेळ दिलेली आहे, म्हणून इथे काय घेणार आहोत आपण? Since morning, since morning. आणि शेवटी मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, ती 2 तासांपासून कुठे खेळत आहे? बघा आता ती 2 तासांपासून कुठे खेळत आहे. आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कुठे. मग कुठेसाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीत? व्हेअर. म्हणून या प्रश्नाची सुरुवात होणार आहे व्हेअरने. व्हेअर. आता ह्या वापरायचा का हॅज? आता इथे आधी मग कर्ता बघायचा. कर्ता आहे ती, म्हणजेच इंग्रजीत आपण शी हा शब्द वापरतो. मग शी नंतर हॅज सहाय्यकारी क्रियापद वापरतो, म्हणून व्हेअर नंतर हॅज वापरू आपण. नंतर कर्ता घ्यायचा आहे ती, म्हणजेच इंग्रजीत शी वापरतो. वेअर हॅज शी, नंतर काय घ्यायचं आहे? बीन. नंतर आपण काय घेत असतो? क्रियापद बघत असतो. क्रियापद आहे खेळत, म्हणजेच खेळणे, मग त्यासाठी प्ले हा शब्द वापरतो. त्याचा आपल्याला काय घ्यायचा? ING form, म्हणजेच काय तर playing, PLAYING. Where has she been playing? ती कुठे खेळत आहे, केव्हापासून? 2 तासांपासून. आता इथे ऑब्जेक्ट वगैरे दिलेले नाही आहे, त्यामुळे आता डायरेक्ट आपण घेणार आहोत की कुठे खेळत, केव्हापासून, तर 2 तासांपासून. म्हणून आपण काय घेणार आहोत? फॉर 2 आवर्स, अशा प्रकारे. आणि शेवटी मग देणार आहोत क्वेश्चन मार्क. बघा आता ती 2 तासांपासून कुठे खेळत आहे? Where has she been playing for 2 hours? अनिश्चित वेळ दिले, 2 आवर्स, कोणते तरी 2 तास असे दिलेले आहे, अनिश्चित वेळ, म्हणून आपण फॉर इथे प्रेपोजिशन वापरलेलं आहे. Where has she been playing for 2 hours, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, तू 1 तासापासून माझी वाट का पाहत आहेस? बघा आता आता इथे सुद्धा प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? का. मग कासाठी आपण इंग्रजीत व्हाय वापरतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? व्हायने. म्हणून इथे आपण घेणार आहोत व्हाय. नंतर आता हॅव वापरायचं का हॅज, त्यासाठी कर्ता बघून घ्यायचा. कर्ता आहे तू, म्हणजेच इंग्रजीत आपण यू वापरतो तूसाठी. मग यू नंतर आपण हॅव वापरतो, म्हणून इथे वाय have, त्यानंतर तू घ्यायचा, म्हणजेच इंग्रजीत you. Why have you, नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? बीन. नंतर आता बघायचं क्रियापद. क्रियापद आहे वाट पाहत, म्हणजेच वाट पाहणे. वेट इंग्रजीत शब्द वापरतो वाट पाहण्यासाठी, त्याचा ING form waiting, WAITING, waiting. आता बघा, why have you been waiting, तू वाट का पाहत आहेस. आता कोणाची वाट पाहत आहे? इथे ऑब्जेक्ट दिलेला आहे माझी, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत ऑब्जेक्ट म्हणून? माझीसाठी आपण काय घेणार आहोत? फॉर मी किंवा माझ्याकरता या अर्थाने. Why have you been waiting for me, माझ्याकरता तू वाट का पाहत आहेस? केव्हापासून वाट पाहत आहे? एक तासापासून. म्हणून आपण इथे घेणार आहोत फॉर ॲन our. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार इथे झालेला आहे. तू एक तासापासून माझी वाट का पाहत आहेस? Why have you been waiting for me for an hour. बघा आता हे जे फॉर आहे हे प्रेपोजिशन आपण सिन्स आणि फॉर यामधलं हे फॉर वापरलेलं आहे, कारण निश्चित वेळ दिलेला आहे. एक तास कोणता तरी एक तासापासून वाट बघत आहे, म्हणून इथे फॉर हे प्रेपोजिशन आपण इथे वापरलेलं आहे. आता नेक्स्ट बघा, ते सकाळपासून काय काम करत आहे. बघा आता इथे प्रश्नार्थक शब्द बघायचा काय आहे? काय. मग कायसाठी आपण व्हाट शब्द वापरतो, म्हणून इथे प्रश्नाची सुरुवात व्हाटने होणार आहे. नंतर आता काय घ्यायचं असते आपल्याला? हॅव किंवा हॅज घ्यायचं असते. ते कशावरून ठरवायचं? कर्त्यावरून. कर्ता आहे ते, मग तेसाठी आपण इंग्रजीत दे वापरतो. दे नंतर आपण हॅव वापरतो, they have, म्हणून आपण इथे हॅव लिहिणार आहोत. What have, नंतर कर्ता आहे ते म्हणजेच दे, नंतर घ्यायचं असते been. What have they been. नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? क्रियापद पाहायचं, काम करणे म्हणजेच वर्क. वर्क हा शब्द वापरतो आपण इंग्रजीमध्ये काम करण्यासाठी, मग त्याचं ING form working. What have they been working. आता बघा ते काय काम करत आहेत, केव्हापासून करत आहेत? सकाळपासून. म्हणून इथे काय लिहिणार आहोत आपण? प्रेपोजिशन कोणतं वापरणार आहोत? सिन्स. आणि सकाळसाठी MORNING morning, सकाळपासून या अर्थाने सिन्स मॉर्निंग. ते सकाळपासून काय काम करत आहे? What have they been working since morning. अशा प्रकारे हा प्रश्न इंग्रजीमध्ये मग तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, ती 2020पासून कुठे राहत आहे? बघा आता हे 2024 चालू आहे, मग ती 2020पासून कुठे राहत आहे असं हे हा प्रश्न आहे. तर आता इथे प्रश्नार्थक शब्द आहे कुठे. आता कुठेसाठी आपण व्हेअर वापरतो इंग्रजीमध्ये, म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? व्हेअर. नंतर हॅव वापरायचा का हॅज, त्यासाठी काय बघायचं सांगितलं आहे मी, कर्ता पाहायचा. कर्ता कोणता आहे? ती. मग तीसाठी आपण इंग्रजीत शी वापरतो. मग शी नंतर आपण हॅज घेतो, म्हणून इथे वेअर हॅज, त्यानंतर कर्ता आहे ती, म्हणजेच इंग्रजीत आपण शी वापरतो त्यासाठी वेअर हॅज शी बीन. नंतर घ्यायचं क्रियापद बघायचं, राहत म्हणजेच राहणे, लिव, लिव म्हणजे राहणे, मग त्याचा ING form living. Where has she been living, ती कुठे राहत आहे, केव्हापासून? 2020पासून, म्हणजेच इथे निश्चित वेळ दिलेली आहे, म्हणून आपण सिन्स प्रेपोजिशन वापरणार आहोत, सिन्स 2020, आणि नंतर द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे हा प्रश्न तयार झालेला आहे. बघा, where has she been living since 2020, ती 2020पासून कुठे राहत आहे, अशा प्रकारे हा प्रश्न मग इंग्रजीत त्याच्या स्ट्रक्चरनुसार तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण present perfectcontinuous tense म्हणजेच पूर्ण चालू वर्तमान काळातील WH question हे कसे तयार केले जातात त्याच्या स्ट्रक्चरनुसार ते पाहिले. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एस नो टाईप क्वेश्चन कसे तयार केले जातात ते पाहिले. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. म्हणजे तुमचे दोन्ही प्रकारचे प्रश्न म्हणजेच एस नो टाईप क्वेश्चन आणि WH type question हे कसे तयार केले जातात पूर्ण चालू वर्तमान काळामध्ये ते क्लिअर होईल. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.